ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊंचं नाव मी घेते आणि मी पक्ष नाही सांगितलेलं आहे.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत?
गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
भाऊ, भाऊ, दगड दगड उभा करा, 101% कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथं डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा ना तुम्ही.
भाऊ,
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग आल्यानंतर त्या सुधाकर जावळेला घेऊन बसता, आम्ही का काय आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढ्या ताई, एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता ना, मागे काय अशी?
हे असं मी नाही कबूल. नाही नाही तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ, जाऊ दे भाऊ.
अ?
प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा. अरे ज्यांना तुमच्या अंगावर ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊंचं नाव मी घेते आणि मी पक्ष नाही सांगितलेलं आहे.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत?
गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
भाऊ, भाऊ, दगड दगड उभा करा, 101% कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथं डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा ना तुम्ही.
भाऊ,
कोणतं कुठे डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग मग आल्यानंतर त्या सुधाकर जावळेला घेऊन बसता, आम्ही का काय आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढ्या ताई, एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता ना, मागे काय अशी?
हे असं मी नाही कबूल. नाही नाही तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ, जाऊ दे भाऊ.
अ?
प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा. अरे ज्यांना तुमच्या अंगावर.